Hi everyone, welcome back to my channel. मी आहे सोनाली आणि आज माझ्यासोबत आहेत माझ्या मैत्रिणी. तर हॅलो सगळ्यांना नमस्कार. तर आज आम्ही ठरवलं आहे मुंबईच्या धक्काबुक्कीतून थोडा ब्रेक घेऊन थेट द्वारका गाठायची. हो, बरोबर ऐकलं, लॉर्ड कृष्णाची नगरी द्वारका.
अगं मगाशपर्यंत नीट होती.
आणि ही एक साधी ट्रीप नाही, तर ही आहे आमची girls trip. तर खूप धमाल होणार आहे, त्यामुळे हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मी तुम्हाला सांगते आम्ही मुंबईहून द्वारका कसे पोहोचलो.
हॅलो, कुठे तू?
ते जाऊ दे, एवढ्या कॉन्फिडन्स गाईस, ते बसले हिला गोल गोल.
कारनामे.
तर आमच्याकडे टाईम कमी होता म्हणून आम्ही ओला कारमध्येच फेस पॅक लावायचं ठरवलं. तर तुम्ही बघू शकता हे कसं मजा चालली आहे.
पण विसरले.
तर आमच्याकडे दोन तीन पर्याय होते, ट्रेन, फ्लाईट किंवा कार.
तर आम्ही आता मुंबई सेंट्रलला पोचलो आहोत.
आम्ही ट्रेन निवडली कारण तो सर्वात स्वस्त आणि सोयीस्कर पर्याय होता आणि गप्पाही मारायला खूप वेळ मिळाला. मुंबई सेंट्रल ते द्वारका थेट ट्रेन उपलब्ध आहे, ज्याला का साधारण सतरा तास लागतात.
केलाय वरून पटकन बॅगा पण उचलत नाहीये.
तर आम्ही ओलामधून उतरलो आणि आता ट्रेनसाठी आम्ही जाणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आम्हाला ड्रायव्हर कसा ओरडला आहे, कारण फेस पॅकचं सगळं जे खाली पडलं होतं त्याच्या सीटवरती, तर थोडीशी त्याची सीट घाण झाली होती, पण आम्ही साफ केली नंतर, बट ओरडा तर खाल्ला.
कळतंय का निघायचं? हसत बसू नका, चला लवकर. सीट वरती घाण, तिथं खाली सगळं पांढरं पांढरं करून ठेवलेलं. हा, आणि वरून हसत बसल्यात तिकडे त्याला तोंड बघत. ही तर ही बघा.
तर आम्ही पोचल्या पोचल्याच मुंबई सेंट्रलला थोडी पेटपूजा केली आणि आम्ही खाल्ला आहे मसाला डोसा. छान होता मसाला डोसा, टेस्टी होता. Then पुढच्या प्रवासाला आम्ही निघालो.
अशीच आणली.
नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा.
तोडलंस? येस.
बघ झालं.
मम्मी घरी आहे, मी बाहेर आले. मम्मीला फोन करते का?
परत परत मोरया.
अरे मी मला नाही येत. फील नाही येणार आपल्याला.
काय येईपर्यंत?
विरार येईपर्यंत, त्याच्यानंतरच फील स्टार्ट होईल.
आहे. चल चालू कर. मी पकडते. काय चालू करू मी? काय करू?
मला लावायचं.
हे नाही काय करायचं?
नख लावल्यानंतर काढायला. नाही नाही, हे घासायचंय. माहितीये का पण ते काय.
तरंगळीला छोटं लागेल का?
आधी फेस पॅक झालं, आता नेल आर्ट चालू आहे.
वरती बघ आता.
सेल्फी तर झालीच पाहिजे. हे घे.
एक खाऊन बघितलं मी, छान आहे. आता वाटू शकते.
डाऊन चालू होणार आहे आता.
आता तू वाटू शकते, आता खूप छान झालंय.
काय?
तिला सांगितलं मी कसं आहे चॉकलेट, छान आहे. बाय दे दे.
सेलिब्रेशनच्या आधी.
One million.
Guys,
ये.
टाळ्या तरी वाजवा. हम्म, तशी बस.
अगं अशी बस, तू मध्ये बस आता. ते असंच बसायला लागणार आहे.
मांडी घालून बस ना, नाही तर.
ए असं. पाचच आणली. केली घाण घाण गेली.
यार, तुझी घट्ट नाही पकड पकड, घट्ट ठेव ना जरा.
तुमच्या इथे लग्नात पण नॉनव्हेज ठेवतात?
आपण लग्नात किती शोधला.
काय काय मेनू आहेत आपल्याकडे?
Chicken lollipop, chicken biryani.
देवाला चालली आहे सगळं.
Chicken सीख का तुला डब्बा घे ना याच्यात. अगं मला धन्नास काय विचारलं होतं माहितीये का?
बरं केलं तू.
अरे मस्त टाकलेला चांगला. पनीर माझ्याकडे सोयाबीन मस्त. मी चल थोडी बाकी आहे.
थोडस इकडे ठेव पलीकडे, सेंटर होईल ना.
बस.
चालू केलं आहे ना? हां.
करू का चालू?
हा.
प्रेरणा, तू थोडीशी बाहेर ये. तू पण बाहेर.
बाहेर ये, बाहेर ये प्रेरणा, बाहेर ये. बोललं समजत नाही. तू आज जा, तू आज गेली तरी येणार. हा.
इथून चालू करते ना?
Ready ready.
इथून चालू करते.
हा.
काय करायचं पहिलं? हा, रेडी.
हा, start.
इथे इथे ठेव, इथे ठेव.
गेलं.
प्रेरणाच्या हातात गेला.
आवाज आवाज.
अरे भूमे खातीर नीट तरी घे. भूमेला तुमचा हात आला पाहिजे.
असं असं करायचं ना भूमेला. अच्छा, भूमे स्टार्टिंगलाच इथून करायचं.
हा.
बाई, व्हिडिओ चालू झालाय.
बघ कसं आहे ते पहिलं.
हा, चला.
हा, रेडी.
नाही नाही, हा.
यश आलंय.
ए बाई, बाई, बाई.
माझ्याकडे.
एक नंबरचं पण काहीच नाहीये का?
वेळ आहे कमी.
गर्ल्स खूप यूज करतात ही गोष्ट. ब्लॅक कलर मध्ये असतं. सॉरी,
हा, बोलू शकते.
ब्लॅक कलर मध्ये असतं.
जर ती गोष्ट नाही
मल्टी कलर्स मध्ये असतं.
हा, सॉरी, बरोबर.
करेक्शन आहे का ते? तरी पण नाही कोणाला काही कळणार. मी अशा दोन गोष्टी दिल्यात, बोला.
अं, जर ती गोष्ट लावली तर आपण आजारी नाही वा- आजारी नाही वाटत आणि जर ती गोष्ट नाही लावली तर मोस्टली सगळे आजारी दिसतात.
पण एक गोष्ट आहे, कुठे लावतो हे सांगायचं नाही हा, नाही तर मग ओळखताय.
हा गेम कोणाकोणाला माहिती आहे कमेंट करून सांगा.
तू आहेस,
पोस्टर गेम.
तू काय बघतेस? तू आहेस. बॅग ठेवावे लागतील तिथे.
कसे बॅग ठेवणार? वरतीपर्यंत कसं लावणार पण?
तिथे
सांभाळ, पंखा सांभाळ.
मला कोण सांभाळणार?
आम्ही आहे ना. अगं प्रेरणा, उठ. तू उंच आहेस. इस्तेमाल कर.
अरे कसं
उलटा लावला काय? म्हणजे आडवा लावला.
असाच पाहिजे ना.
त्याला जातोय का?
उभा हवाय का उभा?
हा, उभा हा, उभा लाव.
पण उभा हे लोळणार नाही.
वरतीपर्यंत.
हा, वरती जरा जास्त
हा, लोळेल, राहू दे. आडवाच आडवाच ठीक आहे.
जरा हाईट बघा.
ऐक ना, आडवाच ठीक आहे.
तर माणसाचं थोबाड नाही दिसलं पाहिजे.
प्रेरणा, उठ ना.
अगं
अरे ऐक ना, जाऊ दे, आडवाच लाव, आडवाच ठीक आहे.
समोरचे काका ओरडत होते म्हणून आम्ही हा पडदा लावला आहे. तरी पण आम्ही ओरडा खाल्लाच आहे, तुम्ही पुढे जाऊन बघू शकता.
नाही टाकत आहे ना ते, एवढंच होतंय ना, म्हणून तर उभं केलं ना.
नाही, हे बरोबर आहे, राहू दे.
ते बांध ना.
थोडस सोडते का कमी इकडे?
म्हणून माझ्या बुद्धीची ग्रोथ नाही झाली याच गोष्टीमुळे. फ्रेंड्सच असे तर बाकी करणार काय?
काय बोलते?
बोलते तर बोलते दरवाजा.
आतली वरती फुटली आहे.
बोला. काय खाते नाश्त्याला?
चिवडा.
तिथून साईडने पटकन उतरू शकतेस ना.
स्पेशली हे हिच्यासाठी बनवून आणलं होतं मी,
लसूण.
प्रेरणासाठी.
तिला बोलवा खाली. अश्विनी कुठे आहेस?
वाव.
हे आपल्या गावासारखंच वाटतंय ना?
मग हे गावच आहे ना?
नाही, जेव्हा बायका बघशील तेव्हा नाही वाटणार.
तू बघितलं नाही ना मगाशी?
हा ठीक आहे. ए ऐका ना,
तर आम्ही अशा प्रकारे पोहोचलो आहोत
द्वारका स्टेशन
खंबालियाला.
द्वारकाला.
खंबालियाला खंबा नाही आणलाय पण खंबालियाला पोहोचलोय.
आता सध्या तरी खंबालियाला पोहोचलोय.
पॅकिंग चालू आहे.
ए याच्यानंतर घाटी आहे आणि मग द्वारका आहे.
आहे अजून
आहे अजून दोन स्टेशन आहेत ना,
एक एक स्टेशन.
किती वेळ आहे?
एक दहाला पोहोचणार होतो पण आपण वन थर्टी सेव्हन ला पोहोचतोय.
ऐक ना, ह्याचा काय जुगाड लागतो का बघायला पाहिजे.
स्टेशनला बघूया.
माझ्या बॅगेचा ग.
स्टेशन,
अरे माझी आहे ती.
ए सॉरी.
माझं सगळ्यात पहिलं जाऊन फ्रेशन अप व्हायचं, रूमात जाऊन शिफ्ट व्हायचं.
हा यार,
हिचं
माझं नाही उठत.
नाही आम्हाला.
तीच विचारते का नाही उठत, का नाही उठत. उठते.
बरोबर आहे, नाही पोहोचते.
बरोबर आहे ना तुझं? तिला सांग. नाही, तिला माहिती आहे, नको सांगू.
तुझा पर्सनल
ती तुला काय तर सांगेल. मग तू
डिटेलिंग आहे.
चल घे पर्स धर.
कधीच उठणार नाही.
ही बघ काय बोलली असेल.
माझी बॅग काढायला रे. Pranjali, my personal colleague, please give me my bag.
आता तर आता वाटतं तुला मी असं तरी बोट लावेल बॅगेला. आता बोलली असती बॅग काढ तर काढली असती.
चला आवरा फटाफट,
कुली बोलली, आता इगोवर आलं.
चला.
चल लवकर.
हे बघ, ही बॅग राहिली आहे.
अरे तू जा, ते जाऊन व्हिडिओ काढ ना.
हम्म.
तर तुम्ही बघू शकता, आपण पोहोचलो आहोत द्वारकाला. फायनली आपला मुंबई सेंट्रल To द्वारका हा प्रवास एकदम मस्त झालेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, खूप सारं प्रेम द्या.
थांब एक मिनिट.
आणि नेक्स्ट व्हिडिओ आपण द्वारका, सोमनाथ आणि बेट द्वारका असं बरंच काही ठिकाणी आपण बघणार आहोत.
थांब, सोडू नको.
तर तुम्ही पुढचे व्हिडिओ नक्की पहा. चलो बाय. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Stay tune, bye bye.